जी आपली बॅटरी आमची खराब झालेली, म्हणजे जी शेतात आपली राखण करतो आपण नसल्यावर, ते म्हणजे ही शॉक सिस्टमची, जी शॉक सिस्टम वगैरे असते ते ते आपण आमचं जे होतं त्यावेळेला जेव्हा आम्हाला डुकरांनी वगैरे खूप त्रास दिला त्यावेळेला आमच्या ह्या शॉक सिस्टमच्या मशीनने आम्हाला खूप साथ दिला. साथ दिला बोलल्यावर म्हणजे तिथं डुकरं जी आमची सर्व थोंबं वगैरे उकरून टाकायची, तिथे शॉक सिस्टमचं लावल्याने डुकरं यायचीच बंद झाली. पण काय झालं आमच्याकडे म्हणजे पावसामध्ये थोडासा भिजलं, मशीन जी आमची आहे ती भिजली, म्हणजे चुकून भिजली. आता काढायला जाईसपर्यंत जो पाऊस आला त्याच्यात ती भिजून गेली आणि भिजून गेल्यामुळे ती खराब झाली. आता खराब झाली ती आता आपण रिपेरिंगला दिलेली होती, पण काही कारणास्तव लवकर आली नाही. आणि आता जी आपली मशीन आलेली आहे रिपेरिंग करून, ती आता मी तुम्हाला दाखवेनच पूर्ण कशी वगैरे लावायचं वगैरे सर्व, म्हणजे पूर्ण व्हिडिओ बनवेन सर्व लावण्यापासून वगैरे शॉक सिस्टम वगैरे. आणि सगळ्यात फायदेशीर म्हणजे ही आपल्यासाठी जी शॉक सिस्टमची मशीन आहे ती सगळ्यात फायदेशीर. काय असतं माहिती आहे की पूर्वीची जी लोकं होती तेव्हा ती शेतातनं वगैरे राखण करायची, तेवढं त्यांचं धाडस होतं की रात्रीचं एकटं तर एकटं राखण करायचं जनावरांचं वगैरे. आणि त्यावेळेला म्हणजे ह्या शेतात एक माणूस आहे तर दुसऱ्या शेतात एक माणूस आहे, किंवा समजा एखाद्याची एवढी डेअरिंग असते की समजा दोन तीन वावरांसाठी तो एकटाच असतो तिथे. पण रात्रीचा जो अंधार असतो आणि जनावरांचा जो त्रास असतो ह्याच्यात आत्ताची जी पिढी आहे आपल्यासारखं तर कोणीच तसं राखण करू शकत नाही. जी जुनी माणसं होती तीच राखण करायची. त्यामुळे आता ही जी नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीसाठी हा एक नवीन अवजार आलेला आहे, तो म्हणजे आपल्याला शॉक सिस्टमची मशीन आलेली आहे. त्यामुळे आपल्याला चोवीस तास तिथे राखण करायची पण गरज नाही आहे. समजा दिवसा त्रास असेल, रात्रीचा जे काही त्रास असेल तुम्हाला, शॉक सिस्टमची जेव्हा मशीन लावतो आपण त्यावेळेला ती लावली की टेन्शन नसतं, मग तिथे कोणीही जाऊ शकत नाही. आणि आता बघा हे मी जोडते, हे जोडून दाखवते तुम्हाला. तर हे अशा वायरी आपल्याला जोडायच्या आहेत. आणि ही बॅटरी आहे, आणि ही बॅटरी आहे ही छोटी आहे, सात ते आठ तास चालणारी ही बॅटरी आहे. आणि समजा तुम्हाला जर जास्त म्हणजे चोवीस तासाची करायची असेल तर चोवीस तासाची, आता ही बघा इथं लाईट दिसते आणि काय होतंय ही चार्जिंग कमी आहे ह्याला, आणि उद्या ह्याला मी उन्हात ठेवू तेव्हा ही पूर्ण चार्ज होणार आहे, तेव्हा मी सर्व दाखवणार आहे. त्याची लाईट आहे त्याच्यात ती दाखवते की तिला चार्जिंग जी आहे ती कमी आहे. उद्या ही प्लेट आपल्याला उन्हात ठेवायची आहे आणि मग आपला हा पूर्ण चार्ज होणार आहे, तेव्हा मी तुम्हाला लावताना वगैरे दाखवेन. आणि त्याच्यासाठी कसं आहे हे बघा, हे काढते मी, आणि ही जी आपली ही जी आहे हे आपल्याला जी पाहिजे, आता ही चोवीस तास नाही आहे, ही सात ते आठ तास चालणारी आहे. आता काही काही लोकांना जेव्हा चोवीस तास लागते त्यावेळेला मात्र ही बॅटरी आहे ही छोटी आहे, चोवीस तासाची बॅटरीसुद्धा भेटते. आता जी आपली फोर व्हीलर वगैरे मारुतीला वगैरे जे बॅटरी यूज केली जाते ती बॅटरी जर ह्याला लावली तर अगदी टेन्शन फ्री माणूस राहू शकतो. पण आम्ही ह्या सुरुवातीला छोटीशी घेतलेली होती की आपली कसं चालतंय वगैरे, कारण की रात्रीचा त्रास होतो, दिवसाचा असा काही प्रॉब्लेम येत नाही, त्यामुळे ही छोटीशी घेतलेली आहे. ज्यांना चोवीस तासासाठी घ्यायची ती जी फोर व्हीलरची मारुतीची वगैरे असते ती घ्या आणि त्याच्यानंतर मात्र आपल्याला जनावरांचा त्रास होणार नाही, कारण की चोवीस तास आपल्या वावराची राखण करणारी ही मशीन आपली राख तिथं काम करत असते, राखण करत असते, तिथं माणूससुद्धा फिरकू शकत नाही, कुठला जनावरसुद्धा येऊ शकत नाही. मग आपण तिथे कितीही काही पिकवलं, कसंही पिकवलं, गवत लावा किंवा तुम्ही दुसरं पीक घ्या, कुठलंही पिकवलं तरी तिथे आपल्याला उभं राहून राखण करायची गरज नाही आहे. रात्रीचं पण नाही आहे आणि दिवसाचं पण नाही आहे. त्यामुळे टेन्शन फ्री माणूस राहतो. आणि जो त्याचा हा जो शॉक सिस्टम आहे आपण एकदा लावलेला तर मात्र तो दुसरा टेन्शन फ्रीमध्ये दुसरी कामं करू शकतो. नाहीतर कसं होतंय की आपण जेव्हा वावरात काय एखादं पिकवतोय या किंवा गवत लावलेलं आहे त्यावेळेला असं होतंय की अरे कोण येतोय का काय, कोण रात्रीचं येतंय का काय असं. आणि गवताला बोललात ना तर डुकरं एक आहेत की उकरून काढतात तोंब, आणि नाही नाही बोललात तरी जे गौरेडे आहेत, काही लोकांच्या ठिकाणी गौरेड्यांचा खूप त्रास असतो. गौरेड्या हा कवळा चारा मात्र चांगल्या खातात, म्हणून गौरेड्यांचा गवताला मात्र त्रास हा शंभर टक्के होतो. त्याच्यासाठी हा एक शॉक सिस्टमची जी पद्धत आहे ती खूप म्हणजे चांगली आहे, आपल्याला हेही म्हणजे खूप फायदेशीर आहे. त्यामुळे कुणीही हा शॉक सिस्टमचा जो आपण लावतोय ना तो फायदेशीर असतो, म्हणून त्यांनी प्रत्येकाने हा शॉक सिस्टमचा पण नियोजन ठेवावं. आणि हा एक सायरन आहे, हे बघा, आमचा म्हणजे छोटा आहे हा. आणि ह्याने काय होतंय माहितीये, जर समजा तुम्ही तारा लावता ह्या शॉक सिस्टमसाठी, त्यावेळेला जेव्हा त्याच्यातनं करंट पास होतो त्यावेळेला समजा एखादा जनावर किंवा एखादा माणूस वगैरे असा टच झाला, त्याला चिपकला वगैरे, तर हा खूप आवाज करतो. आणि ह्याचा हा जसा आवाज केला की आपण समजायचं की तिथे आपल्या वावरात कोणतरी आलेला आहे. हा एक आहे की आपल्याला माहिती करवतो की तुमच्या वावरात कोणतरी आलेला आहे. हा एक फायदेशीर आहे. आपण कसं माणसं वगैरे ओरडते तसं हे एक चांगलं आहे. आणि आता हे जी बॅटरी लो आहे त्यामुळे मला दाखवता येत नाहीये. आणि उद्या काय करणार, ह्याला आम्ही चार्जिंग करणार आहोत. आणि उन्हात चार्जिंग हे लाईटीवर सुद्धा चार्जिंग होते, पण लाईटी पण तिथं सोय असली पाहिजे वावरात.
त्यामुळे लाईटीचा परत आपल्याला बिल वगैरे आहेच. त्यामुळे कसं होतंय की आपण आपल्याकडे निसर्गाने ऊन वगैरे भरपूर आहे आपल्याकडे, मग त्याचा कुठेतरी फायदा उचलायचा. आणि तो हे म्हणजे सोलर सिस्टम. ही सोलर सिस्टम जी आहे ती त्याला चार्जिंग करते, त्यामुळे आपल्याला लाईटीचा प्रश्न येत नाही. आणि आमच्या इथं अशा म्हणजे लांब लांब वावर असल्यामुळे तिथे लाईटीचं असं काहीच कनेक्शन वगैरे नसल्यामुळे आम्हाला हा सोलर सिस्टम परवडतो आहे. आणि सोलर सिस्टम हा सर्वांना परवडतो, त्यामुळे लाईटीच्या अशा लफड्यात पडायची काही गरज नाही आहे. उद्या हे मी पूर्ण तुम्हाला लावताना दाखवणार आहे. आता हा लावते कुठं तोही सांगते तुम्हाला. आता गवताचं आपलं काही म्हणजे गवताकडे कोणी येत नाहीये आणि येतंय ते आता म्हणजे आपण जो मक्का पेरलेला आहे, मी तुम्हाला सांगितलेलं की मका पेरलं की डुकरं वगैरे त्रास देतात.
लगेच काढून दे.
पण कसं होतंय माहितीये का, अजून कणीस लागलं नाही त्यामुळे डुकरं तर आली नाही आहेत, पण डुकरांच्या वरती कुत्री मात्र आता सतवत आहेत. कुत्री काय करतायत, तिथे पाणी वगैरे लावतोय, त्याच्यामुळे गारवा आहे आणि गरमीचा दिवस आहे, त्यामुळे ती त्यांना बरं वाटतंय. पण कसं होतंय, त्यांच्या बऱ्याच्या चक्करमध्ये आपला नाश होतोय कुठेतरी. मग तो मका जो आपण मेंढरांसाठी लावलेला आहे तो मका आमच्या इकडे वारा आहे त्यामुळे ते पडतंय आणि मक्यामध्ये जाऊन ते पूर्ण मक्याचं असं लोलवत आहेत आणि पूर्ण असं झोपून टाकलं, ती रोपांचं काही काम नाही राहणार. मग मग असं नाश होऊ नये हे मी लावणार आहे. आणि हे लावल्याच्या नंतर मात्र तुम्हाला दाखवेन, त्या तारा वगैरे सर्व दाखवेन, करंट पास कसं होते तेही दाखवेन. पण कसं आहे ना की तिथे हा जेव्हा आपण शॉक सिस्टम लावू ना, अगदी टेन्शन फ्री राहणार आहे. आता आम्हाला असं वाटतंय अरे आता कुत्री आहेत का, आता कुत्री आहेत का, असं म्हणजे आता टेन्शन होतं आम्हाला की त्या कुत्र्याने जे पूर्ण विस्कटलेलं होतं तिथे मका, त्याच्यामुळे मग खूप बेकार वाटत होतं, कारण की आपण लावतोय करतोय एक आणि होतंय दुसरंच, असं होऊ नये त्याच्यासाठी ही शॉक सिस्टमची मशीन आम्हाला खूप गरजेची होती. त्यामुळे ज्याच्याकडे आम्ही रिपेरिंगला दिलेली त्याला खूप मिनत्या केलेल्या, बाबा तू रिपेरिंग आम्हाला करून दे, खूप गरज आहे, कारण की नाश खूप होतोय, ते आपल्याला होऊन द्यायचं नाही आहे. त्यामुळे आणि हे मी उद्या लावून दाखवेन. आणि तिथे मात्र आता जेव्हा शॉक सिस्टम लावणार ना, कुत्री तर काय माणसं पण जायला तिथे घाबरतील. मग हा एक फायदा आहे. ज्या वेळेला आपल्या पिकाचं रक्षण करायचं आहे त्या वेळेला मात्र ही खूपच फायदेशीर आहे.